जय शिवराय मित्रांनो, रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. युगे युगे तुमचे गुण गाते, रयतेचे राजे मराठा पातशाह श्री राजा शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराज हे 17व्या शतकातील एक युगप्रवर्तक, प्रजाहितदक्ष आणि लोककल्याणकारी रयतेचे राजे होते. त्यांचे प्रत्येक धोरण आणि आचरण हे केवळ आणि केवळ रयतेच्या कल्याणासाठीच होते. यासाठीच मित्रांनो माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन असशीला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायचं बटन दाबा. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं, जय शिवाजी, शिवाजी महाराजांचा विजय असो हीच कमेंटमध्ये मॅसेज करा. ठीक आहे, तर भक्तांनो मध्ययुगीन काळात तत्कालीन जनता मोगलशाही, आदिलशाही या सत्तांच्या अन्याय अत्याचारात भरडली जात होती जनता. अशा गुलामगिरीच्या अंधार युगातूनच रयतेला मुक्त करण्यासाठी जिजाऊ मातेच्या पोटी शिवरायांच्या रूपाने किल्ले शिवनेरीवर स्वातंत्र्याचा सूर्य उगवला. या स्वातंत्र्य सूर्याने मासाहेब जिजाऊ आणि शहाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली रयतेच्या केंद्रस्थानी ठेवून स्वराज्याची मित्रांनो स्वराज्याची नूतन सृष्टी निर्माण केली. शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचा मूळ उद्देशच रयतेचे कल्याण साधणे हा होता. शिव राजमुद्रा त्याचे बोलके उदाहरण आहे. प्रतिपचंद्रलेखे व विष्णुर्विघ्न वंदिता साहस नो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी, सर्व विश्वाला वंदनीय असणारी शहाजी राजांचा पुत्र शिवाजी राजांची ही राजमुद्रा लोककल्याणार्थ विराजमान आहे, असा या राजमुद्रेचा अर्थ होता. म्हणजे या राज्याची राजमुद्रा रयतेच्या कल्याणार्थ बनवली आहे, ज्या राज्याची सर्व ध्येय धोरणे रयतेच्या हितासाठी असणार आहेत आणि असणार होती आणि असणार आत्तासुद्धा आहेत बघ मित्रांनो, यात काही शंकाच नाही. शिवनिर्मिती स्वराज्यात महिला, श्रमकरी, कष्टकरी, शेतकरी, गोरगरीब, सर्वसामान्य रयत यांच्या हिताची विशेष काळजी घेतली जात होती. 1646मध्ये एका महिलेशी बदअमल केला म्हणून राजे गावच्या गुजर पाटलाचे हातपाय कलम करण्याची शिक्षा महाराजांनी दिली होती. म्हणजेच स्वराज्यात महिलांच्या सुरक्षिततेची हमी महाराजांनी दिली होती. आज महिलांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमांना असाच चौरंगा करण्याची शिवकालीन शिक्षा देण्याची गरज आहे. श्रमकरी, कष्टकरी, कुणबी शेतकरी हा स्वराज्याचा कणा आहे हे महाराजांनी जाणले होते.
त्यामुळे स्वराज्यात शेतकरी वर्गाला विशेष महत्त्वाचे स्थान होते. शेतकऱ्यांच्या भाजीला, देठाला आणि गवताच्या काडीलाही हात लावता कामा नये, असे सक्त आदेश शिवरायांनी आपल्या अधिकाऱ्यांना दिले होते. शेतकऱ्यांना शेतीसाठी अनुदान, बी बियाणे, औतफाटा देऊन शेती व्यवसायात प्रगती सुधारण्याचा अभिनव प्रयोग करण्यात आला. शिवाजी राजांनी दुष्काळाच्या काळात रयतेला भरभरून मदत केली. दुष्काळात रयतेला संपूर्ण सारामाफी देण्यात आली. बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांची सावकारशाहीतून मुक्तता केली. त्यासाठी आपल्या तिजोरीवर लाखो रुपयांचा बोजा पडला तरी चालेल, अशी शिवराजांची भूमिका होती. त्यांनी आपली तिजोरी वतनदार, सरंजामदार किंवा तत्कालीन व्यापाऱ्यांसाठी नव्हे तर रयतेच्या कल्याणासाठी रिकामी केली होती. मित्रांनो, या सर्व बाबींमुळे शिवकालीन सर्वसामान्य रयतेचे, शेतकऱ्यांचे हित साधले. त्यांचा स्वराज्य कार्याला संपूर्ण पाठिंबा मिळाला. दुष्काळी परिस्थितीला आणि कर्ज बाजारीपणाला कंटाळून शिवकाळात एकाही शेतकऱ्यांची आत्महत्या केली नाही. शिवभक्तांनो, हे शिवरायांचे जगताभिमुख धोरणाचेच हेच होते. त्यामुळे महात्मा फुलेंनी म्हटल्याप्रमाणे शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने कुळवाडी भूषण ठरतात. छत्रपती शिवरायांचे रयतेवर किती प्रेम होते यांची जाणीव आरमार उभारणीच्या वेळेस महाराजांनी राजचंद्रपंत अमात्य यांना लिहिलेल्या पत्रातून होते. महाराज म्हणतात, आरमार उभारणीच्या वेळी जहाज बांधणीसाठी स्वराज्यातील आंबा, फणस या झाडांना हातही लावू नये. याचं कारण म्हणजे ही झाडं 1 ते 2 वर्षात मोठी होत नाहीत. रयतेने या झाडांना आपल्या मुलाबाळांप्रमाणे वाढवलं आहे. जर एखादे झाड अगदीच जीर्ण झाले असेल तर ते तोडण्याआधी त्याच्या धान्याची परवानगी घ्यावी. त्याच्या धन्याची परवानगी घ्यावी आणि त्याला योग्य ते मोबदलाही दिला जावा. नाहीतर रयतेच्या दुःखाला पारावार उरणार नाही. मित्रांनो, रयतेविषयी महाराजांना किती आपुलकी होती, किती जिव्हाळा होता हे या आज्ञापत्रातून दिसून येते. मित्रांनो, माझ्या मित्रांनो, मोगल सरदार आणि महाराजांच्या जनताभिमुख कारभारात जमीन आसमानाचा फरक होता. जमीन आसमानाचा फरक होता. 1664मध्ये शिवरायांनी मोगलांचे संपन्न आणि श्रीमंत शहर सुरतवर स्वारी केली. तेव्हा त्या सुरतचा सुभेदार इनायत खान महाराजांना घाबरून जाऊन आपल्या किल्ल्यामध्ये लपून बसला.
शहरातील जनतेला त्याने वाऱ्यावर सोडून दिले होते. तर याउलट जेव्हा 1665मध्ये स्वराज्यावर मोगल सरदार मोगलाकडून होणारे अनन्वित अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी आणि स्वराज्य बनवण्यासाठी शिवरायांनी त्यांच्या आयुष्यातील पहिली आणि शेवटची माघार घेतली आणि त्यांनी मोगलांशी पुरंदरचा तह केला. म्हणजे एकीकडे शहरावर आक्रमण झाल्यावर तेथील जनतेला वाऱ्यावर सोडून लपून बसणारा भित्रा इनायत खान आणि दुसरीकडे स्वराज्य आणि स्वराज्यातील रयतेसाठी माघार घेणारे शिवराय. यातून शिवरायांनी स्वराज्यात रयतेच्या हिताला किती सर्वोच्च प्राधान्य दिले होते हे या पत्रातून दिसून येते. यथा राजा तथा प्रजा, यथा राजा तथा प्रजा असे म्हटले जाते. प्रजाहितदक्ष राजांसाठी स्वराज्यातील जनता ही राजाहितादक्ष बनली. त्यामुळे या राज्याला सुरक्षिततेसाठी आपल्या प्राणाची आहुती द्यायला तयार झाली होती. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे ही धोरण येथील जनतेची होती. लक्षात ठेवा, जगाच्या इतिहासात स्वराज्य हे एकमेव मित्रांनो, जगाच्या इतिहासात स्वराज्य हे एकमेव राज्य होते. तेथे जनता जगण्यापेक्षा या स्वराज्यासाठी व महाराजांसाठी मरायला तयार होती. बाजी पासलकर, शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशपांडे, रामजी पांगेरा, तानाजी मालुसरे ही त्यांची उदाहरणे सांगता येतात. अशी या खंडातील बलाढ्य मोगल बादशाह औरंगजेब आपल्या 4 लाखाच्या फौजेसह या दख्खन देशात 27 वर्षे राहिला. हे शिवनिर्मिती स्वराज्य जिंकून घेण्यासाठी अहोरात्र झटला होता. मात्र तरीही त्याला हे स्वराज्य जिंकता आले नाही. याचे मूळ रयतेच्या राज्याने निर्माण केलेले या रयतेच्या स्वराज्याचे होते. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या निधनानंतर येथील जनतेने उत्स्फूर्त सह्याद्रीच्या साथीने मोगलाच्या विरोधात व्यापक लढा दिला आणि औरंगजेबाला याच दख्खनच्या मातीत गाडला. जेव्हा एखाद्या राज्याला तेथील जनतेचा पाठिंबा असतो मित्रांनो, तेव्हा ते राज्य कधीच मोडकळीस येऊ शकत नाही, हे आपल्याला मराठ्यांच्या इतिहासाकडे पाहून कळते. शिवरायांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केले, अखंड मोहिमा केल्या, गड किल्ले जिंकले, बऱ्याच मोठा प्रदेश स्वराज्यास जोडला, नवे आरमार उभे केले, इंग्रजांची पाळेपूल खणून काढण्यासाठी जलदुर्ग बांधले, लढाया केल्या मोठ्या मोठ्या, पण खर्चाची वसुली कर लादून रयतेकडून कधीच केली नाही. उलट दुष्काळ काळात धान्याची काटोरे जनतेला खुली करून दिली. म्हणूनच स्वराज्य निर्मितीच्या काळात जनतेच्या कल्याणासाठी अहोरात्र झटणारा एकमेव द्वितीय राजा म्हणजे शिवाजी महाराज होय. शिवरायांनी आपल्या कारकिर्दीच्या काळात 18,306 दिवसांपैकी 2,054 दिवस युद्ध आणि मोहिमा खर्च केल्या, तर राहिलेले 16,252 दिवस त्यांनी रयतेच्या हितासाठी प्रशासकीय, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, पर्यावरणीय धोरणे राबवण्यासाठी व्यतीत केले. त्यांचे कार्य रयतेसाठी, त्यांचे शौर्य रयतेसाठी, त्यांच्या योजना रयतेसाठी, त्यांचे राज्य रयतेसाठी. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजां रयतेचा राजा म्हणतात, मराठ्यांचा राजा म्हणतात, सर्व धर्मांचा राजा म्हणतात. एवढं सगळ्यांनी लक्षात घेतले पाहिजे. बोला जय शिवाजी महाराज की. बोला बोला शिवाजी महाराजांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.